तर माझ्या लाडक्या ताईनं दादांनो, तर आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे तुमचं. तर तुम्ही म्हणता ना आज कुठे? तर आज आम्ही थांबले तारा मावशीच्या घरी. तर कांदे लावून झाल्यावर तो मुलगा ते गेला होता सोडवायला दुसऱ्या बायांना ना, आम्ही थोडं लांब होतो म्हणून ते म्हणला नंतर येतो. तर मग तो आजी म्हणली चला येईन बाईचं घर बघायचंय, म्हणून आम्ही आलो होतो मावशीचं घर बघायला. तर मी बघितलंच होतं आधी, पण आजी नव्हतं बघितलं म्हणून आम्ही दोघी पण आलो. तर बघा मावशीने मला लावायला नारळ दिलाय बघा, एवढा मोठा नारळ आहे. कमेंटमध्ये सांगा कसा आहे. आता ह्यो मी घरी गेल्या ह्यो पण लावणार आहे. तर बघा आपल्या मावशीचं घर खूप छान आहे, मस्त आहे बंगला बघा इकडं.
मागं पडशील.
नाही नाही, तर चला तुम्हाला दाखवते मावशी.
आपलं आमचं झालं असतं हो, काय करता त्या पतपिढीत गेलं ना काय करू.
पतपिढीत गेला आजी म्हणती आमचे पैसे काय आहे, पतपिढी बंद झाली त्याच्यामुळे आमचे सगळं गेलं तिकडं. तर बघा मावशीचं खूप छान आहे बाहेर मस्त. आमची मावशी एवढं काम करून तरी सुद्धा सगळं इतकं भारी आहे बघा. बघा मावशीचे बदकं पण आहे बघा तिकडं.
बाई तराळीन बाई काय काय करतील, किती बघत भारी.
टॉम्या बघा इतकं भारी मस्त आहे घर आहे त्यांचं.
चपात्या आहेत, चपात्या.
बया अंडी देते.
तर बघा इकडं त्यांचा लघु उद्योग पण आहे, शेवाया कुरडाया सगळं करतात ते. तर कोणाला करायचं असलं तर उन्हाळ्यामध्ये नक्की त्यांच्याकडे या. त्या शेवाया देतात, कुरडाया करून देतात, परत नाचणीच्या पापड्या सगळं त्यांच्याकडे भेटतंय. तर बघा इकडं त्यांच्या गिरणी तेन पण आहे सगळ्या, डाळीचं नाही त्यांच्याकडं फक्त. तर असं आहे त्यांचं.
तर हे तरार मावशीचे आणि त्यांचे दोन बदकं आहेत बघा, बदकांची जोडी. तर ते आल्या म्हणून ते लय मोठमोठ्याने आरडत होते बघा. तर आम्ही घडीभर थांबलो आणि ते मुलगा आम्हाला सोडायला येईनाच लवकर म्हणून आजीचं परत चालू झालं, नसतं थांबलं तर बरं झालं असतं. तर असं काही होतं बघा.
तर मावशीचं
घर आजीला बघायचं होतं म्हणून तिथं घडीभर थांबलो आणि मग नंतर घरी आलो तर उशीरच झाला होता. नंतर मग मला कपडे धुवायचे राहिले होते, कपडे धुवून घेतले आणि स्वयंपाकाला लागले. तोपर्यंत आजीला बोलावलं होतं जेवायला मानशीच्या आजी बाबांनी. तर आजी गेल्या होत्या मग त्यांच्या घरी जेवायला. मग काय जेवायला आम्ही दोघं तिघंच होतो, छकूचे पप्पा, मी, छकू आणि दादा. तर मग आम्ही
बघा आजी जाताना वेगळ्या साडी होती आणि येताना वेगळ्या साडीवर आहे. आजी कुठून साडी का नेसून आल्या?
आली बाई ते शांताबाईचे.
हा काय काय होतं त्यांच्या इथं?
काहीच नव्हतं तरी त्यांनी घेतले आम्हाला साडी.
काहीच नव्हतं. मग तुम्ही काय करायला गेलते तिकडं आता?
बाईला मला.
हा काय, पण काहीतरी कार्यक्रम होता ना?
नाही बाय, काहीच नाही.
काहीच नाही. आणि मग तुम्ही काय गेलते त्यांच्या घरी?
आम्ही गेलो, त्यांनी जेवण केलं तर मटण आम्हाला जेवलो आलो, नेलं साडी न्यास आतल्या खोलीत.
हा काय, पण मटण काय विशेष काय होतं?
त्यांना घालायचं होतं आम्हाला जुन्या माणसांना.
असं आहे काय जुन्या माणसांना?
अण्णाचा मित्र आहे.
हा काय?
बाबा.
तर छकूची मैत्रीण मानसी, तर त्यांची इथं जेवण होतं. आजीला आणि बाबाला जोड्या होत्या कोणच्या, जुने माणसं लय काम केलंय त्यांचं म्हणून त्यांना मटण केलं होतं. काय बोकड्याचं होतं का कोंबडीचं होतं चिकन, काय होतं?
घरच्या कोंबड्यांचं.
हा काय, चिकन होतं. तर बघा आजी साडी पण नेसून आली आजी त्यांच्या घरून. तर मानसी आजीला सोडायला आलेली होती मानसी आणि मानसीचे पप्पा. तिने मटण खाल्लंय आणि ती काय मोकळी आहे खायला.
का गं फुटू तांदूळ?
हा.
मिसरी नाही नेली.
नाही नाही.
याच्यात.
तर चला या जेवायला. छकूच्या पप्पाला आणि त्यांना, छकूच्या पप्पाला आणि त्यांना केलेले हे काय हो, उखर बॉम्बलाची. आणि आज मंगळवार आहे, त्याच्यामुळं मी केलं आहे सोयाबीन मला खायला. मग काय तुम्ही पोटभर खाल्लं का मटण?
लय खाल्लं बाई.
हा काय, मग मज्जाच झाली आजीची आणि बाबाची, नाही का? शी पप्पा.
हाफ हाफ.
फुल नाही जेवली काय? तो माणशीला म्हणलं जेव म्हणून, तर ती म्हणते मी फुल जेवले. त्यात पप्पा म्हणतात का नाही नाही, हापच जेवली. <laughs> चकू अगं मैत्रिणीला जेवायला बोलव.
काय ना झोपून अवघड होतं.
हा काय?
म्हणजे घे ना बाई, चांगलं.
तर या तुम्ही पण जेवायला. आता आम्ही पण जेवून घेतो.